तर बघा, पूर्वजन्मीचा ऋणानुबंध असल्याशिवाय साधी माशीसुद्धा अंगावर कधीच बसत नाही. त्यामुळे मागच्या जन्मातील देणेकरी, वैरी, ज्यांना आपल्याकडून त्रास दिला गेला असेल ते आपल्या या जन्मी भाऊ, बहीण, मुले, नातेवाईक किंवा शेजारी या रूपात आपले आपापले ऋण वसूल करतात व ज्यांना आपण मदत केली तेही या जन्मी कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपली परतफेड मात्र नक्कीच करत असतात. मी सरळ मार्गी आहे, मी कोणालाही त्रास दिला नाही, मग माझ्याच बाबतीत असे का होते याची आपण खंत करत असतो. पण हे असं नसतं. तर पूर्वजन्मीचे ऋणानुबंध हे जुळल्याशिवाय आपण कोणाच्याही नातेवाईकामध्ये जात नाही किंवा आपले नातेसंबंध जोडत नाही आणि आपण त्याचप्रमाणे पुनर्जन्मीचे ऋणानुबंध जोडल्याशिवाय आपण स्वामींच्या सेवेत येत नाही. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आजचा ब्लॉग तितकाच सुंदर आहे. तर स्वामी चरित्र सारामृत 108 संकल्पयुक्त कसे करावे, वर्षभर तुम्ही कसे त्याचे पारायण करू शकतात किंवा तुम्हाला कंटिन्यू 108 करणे शक्य नसेल तर तुम्ही टप्प्याटप्प्याने वर्षभरामध्ये कशा पद्धतीने ह्या सेवा करून वर्षभराच्या शेवटी 108 पारायण तुमचा पूर्ण होतील संकल्पयुक्त. तर बघा, श्री स्वामी समर्थ. ज्या घरात वर्षभरात 108 पारायण केले जातात तिथे कधीच कशाची कमी पडत नाही, तिथे कधीच दुःख येत नाही, तिथे कधीच संकट येत नाही, कधीच कशाची कमी पडत नाही. बघा, कारण स्वामी चरित्र सारामृत हा जितका दिव्य आणि सुंदर असा ग्रंथ आहे तर तो महाराजांचा आत्मा मानला गेलेला आहे. जर माझ्या आयुष्यात खूप मोठा दुःखाचा डोंगर आहे आणि हे महत्त्वाचं म्हणजे तो डोंगर तसाच राहील, पण त्या मार्गातून मी जाते, डोंगर मला पार करायचा आहे, म्हणून होणारा त्रास, मानसिक, आर्थिक, शारीरिक कष्ट, वेदना या सर्व त्रास मला जाणवणार नाही. का तर आपण आपल्या गुरूंच्या मार्गावर आहे. कारण मी आपल्या गुरूंच्या मार्गावर चालली आहे. बघा, हे मनुष्य जीवन आहे, प्रत्येकालाच आपापले कर्म मात्र हे भेटणारच. आपलेच कर्म आपल्याला या ऋणानुबंधात किंवा या जन्मात भेटायला येतात आणि ते आपल्याला कळत न कळत सुद्धा बराच असा त्रास देऊन जातात. कारण पितृदोष, वास्तुदोष, मानसिक स्थिती, शारीरिक अडचणी, आर्थिक परिस्थिती हे आपल्यालाच आपलंच परत मिळत आहे. आणि आपल्याला वाटतं देवाने मला कोणता जन्म दिला आहे, देव माझ्यासोबत किती वाईट करतोय, तर तो काहीच करत नाही आहे. आपलेच कर्म जे आपण इतरांपर्यंत पोहोचवले, लोकांना दुःखांना त्रास दिला, तेच आपल्याला आपले आता परत मिळत आहे.
तर बघा, पण हे यामधून आपल्याला सर्वांनाच जायचं असतं, पण ह्या सर्वांची जी तीव्रता आहे ना, त्या खूप प्रमाणामध्ये कमी होण्यास मात्र आपल्या सेवेमुळे मदत होत असते. बरेच स्वामी भक्त आणि मी सुद्धा, कारण तुम्ही बघितलंय का मी सुद्धा नवीन वर्षामध्ये सुरुवातीला छान असा संकल्प करून बऱ्याच लोकांचे 108 पारायण सुद्धा चालू आहे आणि मी सुद्धा एक छान असा संकल्प करून 108 पारायणला मात्र सुरुवात केली, जेणेकरून वर्षाच्या सुरुवातीलाच माझे 108 पारायण पूर्ण होतील. बऱ्याच लोकांचे 108 पारायण सुद्धा चालू आहे. त्यांची मनोकामना आहे, एवढी एखादी इच्छा असेल, इच्छापूर्ती व्हावी, त्यांच्या आयुष्यात सगळं चांगलं घडावं, संतती प्राप्ती व्हावी, लग्न, नोकरी, वादविवाद असे अखंड प्रश्न मात्र मनुष्याला समोर आहेत. कोणाचं स्वतःची वास्तू व्हावी, अशा निरनिराळ्या गोष्टीसाठी आपण 108 पारायणचा संकल्प करू शकतो. बघा, 108 पारायण अगदी मनापासून केल्यावर महाराज कुठलीच गोष्ट अशक्य ठेवत नाही. फक्त विश्वास ठेवा आणि संकल्पयुक्त आणि सेवा मात्र संकल्पयुक्त लगातार 108 पारायण करून बघा, कोणतीही गोष्ट अशक्य राहत नाही. बघा, जर एखादी गोष्ट तुम्हाला वाटते का तुमच्या आयुष्यात घडणारच नाही, पण तरी सुद्धा अशक्य असं काहीच नाही. तुम्ही जर हे 108 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं तर जे गोष्ट तुम्हाला माहिती आहे का घडणारच नाही, ती सुद्धा गोष्ट महाराज नक्कीच करून देतील. सर्व महाराजच देणारे आहे, जे नशिबात नाही सुद्धा आणि जे आहे सुद्धा. जे नशिबात नाही ते सुद्धा महाराजांच्या कृपेने नक्की मिळेल. आपण जेवढी सेवा वाढवणार तेवढा त्रास आपल्याला मात्र नक्कीच होणार, पण आपले भोग सुद्धा कमी होतात. पण जेव्हा आपली सेवा पूर्ण होते तेव्हा महाराजांच्या कृपेने आपल्या नशिबात जे नाही ते सुद्धा तुम्हाला मिळणारच. महाराज प्रत्येकाला देतातच, फक्त सेवा वाढवावी आणि विश्वास ठेवावा. ते कोणाचंही ऋण ठेवत नाही, ते लगेच परत करतात. 108 पारायण करताना कोणत्याही एखाद्या शुभ दिवशी महाराजांचा वार गुरुवार बघून तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकतात. गुरुवार नाही मिळाला तरी कोणताही दिवस हा महाराजांसाठी शुभच असतो. पारायण करत असताना त्याच्या एक दिवस आधी केंद्रात जाऊन महाराजांसमोर बसून संकल्प करावा का महाराज, मी ह्या या गोत्रात उत्पन्न झालेली आहे, माझं नाव आहे आणि मी ह्या ह्या कार्यासाठी पारायण करते, पण माझे ते पारायण निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी विनंती महाराजांना करायची. नारळ खडीसाखर ठेवावी व छान अशी विनंती करून घरी यावे. केंद्र तुमच्या घराजवळ नसेल तर तुम्ही आपल्या देवघरामध्ये महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तर असतेच, तर तुम्ही आपल्या घरामध्ये सुद्धा छान असा संकल्प करून सुरुवात करू शकता. बघा, हे इतकं छोटंसं आहे ना, लगेच वाचून होतं. देवाजवळ बसून महाराजांना विनंती करावी. 108 दिवस मांसाहार वर्ज्य करावा. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं. कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता. परान्न वर्ज्य असतं.
कारण दुसऱ्यांच्या घरचं अन्न खाऊ नये, हॉटेलचं खाऊ नये, कारण आपण जेव्हा परान्न खातो तेव्हा आपले दोष वाढत असतात आणि सेवेचा काहीही उपयोग होत नाही. आपण आपल्या संसारिक आयुष्यात अडचणींना तोंड देऊन आपण किती मनापासून सेवा करतो आहे ना, तेच महाराज बघत असतात आणि यालाच महत्त्व देतात. मध्ये जर सुतक किंवा विटाळ आला, जास्त गॅप पडला तर तुम्हाला सेवा ही पुन्हा नव्याने सुरुवात करायची असते. जेव्हा आपण संकल्प करतो तेव्हा त्या संकल्पाला आपण बांधले जातो, म्हटल्यावर तो संकल्प पूर्ण करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. मध्ये सेवा सोडून अजिबात चालत नाही. मासिक धर्म आल्यावर 4 ते 5 दिवस ही सेवा प्रत्येकाची थांबते आणि ती थांबवावीच. त्यानंतर तुम्ही पुन्हा नव्याने छान अशी सुरुवात करू शकता सेवेला. बघा, काही लोकांना सेवा सुरू केल्यावर लगेच सेवेचं फळ मिळतं आणि खरंच ती लोक खूप जास्त भाग्यवान आहेत, कारण त्यांचे मागच्या जन्माचे भोग त्यांनी आधीच संपवलेले असतील. आणि काही लोकांना सेवा करून झाल्यावर 1-2 महिन्यांनी फरक पडतो, पण महाराज कधीच कोणाचं ठेवत नाही. पण हो, नक्कीच या सेवेने तुम्हाला नक्कीच फळ मिळणार. फळ आपल्यालाच आणि आपलंच लवकर मिळावं किंवा उशिरा मिळावं हे आपल्या आपल्या कर्मावर अवलंबून असतं. आपण जन्माला येताना मागच्या जन्माचं खूप काही घेऊन आलेलो आहोत. 108 पारायण झाल्यावर सुद्धा अनुभव येतात. महाराज आपलं काहीच ठेवत नाही, आपलं आपल्याला दुप्पट देतात, पण केव्हा योग्य वेळ आल्यावरच. आणि म्हणून त्यासाठी आपल्याला आधीचे भोग हे सेवा करून संपवावे लागतात. आधीच्या भोगाची साफसफाई करावी लागते, तोपर्यंत आपल्याला अध्यात्माची प्राप्ती होत नाही आणि आपला विकास सुद्धा होत नाही. दररोज एक पारायणच तुम्हाला करायचं आहे. दररोज एक पारायण करायचं. संकल्पयुक्त पारायण करताना शक्यतो पारायण एकाच बैठकीत करावं. बघा, एखाद्याचे काही प्रॉब्लेम असतील, छोटं बाळ असेल किंवा काही अडचणी असतील, अर्जंट काम असलं तर तुम्ही नक्कीच उठू शकता, कारण हे गुरुचरित्रासारखं नाहीये. पण शक्यतो एकाच बैठकीत करावं, एकदाच वाचण्याचा प्रयत्न करावा. फक्त स्वामी चरित्र सारामृत हे साधा सुद्धा ग्रंथ नाहीये, तर तो खूप जास्त महत्त्वाचा ग्रंथ आहे. फक्त स्वामी चरित्र सारामृत हे दुपारी 12 ते 12:30 या वेळेत वाचायचं नाही, कारण ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकता, सेवा कोणीही करू शकते. बघा, आयुष्यभर जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी जप एवढं जरी केलं ना तरी सुद्धा तुमचं आयुष्य अगदीच बदलून जाईल. आणि या सेवेने एवढं मिळेल की तुम्ही कधीच विचार सुद्धा केला नसेल. आज आमच्या आयुष्यात जे आहे ते सर्व स्वामींमुळेच आहे. या सेवेने आयुष्य नक्कीच बदलून जातं आणि आपण आपल्या संसारासाठी सेवा करत असतो. आणि जेव्हा आपण आपल्या गुरूंची सेवा करतो, आपल्याला महाराजांची सेवा करण्याचं भाग्य मिळतं. आयुष्य इतकं बदलून जातं ना का आपण कधीही विचार केलेला नसेल. आता प्रत्येकाला वेगळं हवं असतं. कोणाला पैसा हवा आहे, कोणाला सुख हवं आहे, कोणाला वैयक्तिक कोणाचे प्रश्न असतील. पण हा, हे मात्र नक्की आहे का ही सेवा केल्याने तुम्हाला आत्मिक समाधान, एक मनशांती नक्कीच मिळणार. मग इथे आपल्यावर आपल्याला आपल्याकडून महाराज सेवा करून घेतात, पण महाराज परीक्षा सुद्धा तेवढीच बघतात. पण जेव्हा आपण स्वामींच्या जवळ जातो तेव्हा काहीच मागावंसं वाटत नाही. पण 108 पारायण नक्कीच तुम्ही करून बघा. या 2026 मध्ये प्रत्येकाने 108 पारायण करण्याचा संकल्प करावा, जेणेकरून महाराज 2027 मध्ये काहीच मागण्याची वेळ तुम्हाला येऊ देणार नाही. ते एवढं भरभरून देतील, एवढं भरभरून देतील का एखाद्या मंदिराला एवढं भरभरून देतील का नक्कीच तुमच्याकडे काहीच प्रश्न शिल्लक राहत नाही. बघा, एखाद्या मंदिरातला तुम्ही प्रसाद खाऊ शकतात, पण कोणाच्या घरचं परान्न खाऊ शकत नाही. वर्षभरात 108 पारायण कसे करावे? तर स्वामी पुण्यतिथी आली, स्वामी प्रगट दिनाला पुण्यतिथीनिमित्त 21 पारायण आणि स्वामी प्रगट दिनानिमित्त 21 पारायण या दोघांमध्ये जास्त अंतर नाहीये. आणि गुरुपौर्णिमा म्हटलं तर त्यानिमित्ताने 21 पारायण होणार, दत्त जयंती म्हटलं तर 21 पारायण होणार आणि उरलेले पारायण वर्षाखेरीस तुम्ही करू शकता. ज्यांना एकदम 108 करणे शक्य होत नाही त्यांनी या पद्धतीने जरी वर्षभर केले तरी चालेल. एखादा गॅप पडला तरी चालतो. फक्त आपण जेव्हा संकल्प करतो तेव्हा अखंड शब्द अजिबात वापरायचा नाही, म्हणजे महाराज आपल्याकडून सेवा नक्कीच करून घेतात. गुरुपौर्णिमानिमित्त 21 पारायण करायचे, दत्त जयंतीनिमित्त 21 पारायण करायचे, स्वामी चरित्र प्रगट दिनाला स्वामी प्रगट दिन निमित्त 21 पारायण करायचे, स्वामी पुण्यतिथी निमित्त 21 पारायण आणि उरलेले प्रत्येक महिन्याच्या तुम्ही 11 असे करू शकतात. पूर्ण वर्षभरात आपले 108 पारायण नक्कीच होतात, आपल्या घराच्या वास्तूमध्ये होतात. आपण जेवढी सेवा केली तेवढंच आपल्याला सेवेचा बँक बॅलन्स वाढतो, सेवेची जमापुंजी वाढते किंवा उरलेले पारायण तुम्ही दर गुरुवारी एक असे महिन्याला 4 नक्कीच करू शकता. कारण बघा, गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो आणि आपल्या घरामध्ये सुद्धा गुरुवारी सेवा होतं. जर पाहिलं तर स्वामी चरित्र हा महाराजांचा आत्मा मानला गेलेला आहे, म्हणून खूप सुंदर आणि अनुभवी हा असा दिव्य आणि तितकाच अनुभवी असा ग्रंथ आहे. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलं आणि कोणीही खाली हात गेला असं कधीच होत नाही. मनातली इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करून देतात. मग तुमची कितीही मोठी इच्छा असू दे, घर घेण्याची असू दे, नोकरीची असू दे, व्यवसायाबद्दल असू दे किंवा घरातील फक्त अगदी अगदी क्षुल्लक गोष्ट, घरामधल्या छोट्या छोट्या गोष्टी असू दे, वादविवाद असू दे किंवा आपल्या मनातील शांतता, आत्मिक समाधान तुम्हाला सुद्धा या ग्रंथातून नक्कीच मिळेल. खूप काही शिकण्यासारखा अगदी छोटासा हा ग्रंथ आहे. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान डेली ब्लॉग्स आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर अशाच पद्धतीने का सुंदर सुंदर आणि दिव्य असा हा ग्रंथ आहे. नक्कीच आम्ही सुद्धा 108 पारायण मी तर सुरुवातीला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून ह्या वर्षभरामध्ये 2 संकल्प पूर्ण होऊ दे किंवा एक संकल्प पूर्ण होऊ दे, पण येणाऱ्या एप्रिल महिन्यापर्यंत नक्कीच माझा एक संकल्प हा पूर्ण होईल. कारण पुन्हा आता सप्ताहाच्या तयारीमध्ये आपण सप्ताहामध्ये मला घरी पारायण करणं शक्य होत नाही, तर कारण सेवा बाकीच्या ज्या असतात.